कल्याण पूर्व मध्ये प्रशस्त आकर्षक सुसज्ज हॉल श्री बालाजी हॉल डोहाळे जेवण मुंज नामकरण सोहळा साखरपुडा हळदी लग्न आणि स्वागत कॉर्पोरेट इव्हेंट सुद्धा पॅकेज मध्ये सुविधा उपलब्ध पोलीस स्टेशन कल्याण पश्चिम येथे काल आ, एक बातमी मिळाली होती की एक अननोन महिला आहे वालध्वनी ब्रिज च्या खाली तिचं मृतदेह पडलेला आहे त्या अनुषंगाने माहिती मिळाल्याच्या नंतर आमची मा सी पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी अंमलदार घटनास्थळी गेले वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री परदेशी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू केला त्यांनी त्या ते महिलेचा रीतसर आम्ही पंचनामा केला त्याच्याबद्दल अकस्मात वृत्तू रजिस्टरला नोंद घेण्यात आली चौकशी सुरू केली त्या दरम्यान त्या एका त्या एक महिला पोलीस स्टेशनला आली व तिची सून हरवल्याची तक्रार आमच्याकडे देत होती तिला जेव्हा फोटो दाखवला त्या मैताचा तर तिने ते ओळखला की ही माझी सून आहे परंतु आम्ही जेव्हा चौकशी करत असताना आम्हाला दाट शंका आली की हिला कोणीतरी मारलेला आहे मग मा आम्ही आमचा तपास सुरू केला महात्मा पोलीस पोलीस पु, पु, स्टेशनचे पोलीस स्टेशन निरीक्षक श्री नाईक पोलीस निरीक्षक श्री नागरे आणि त्यांची टीम वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली तपास करीत असताना त्यांना त्या मैताच्या सुनेवरच जास्त संशय सासूवर संशय आला आणि सून ही त्यांना ग्रॅज्युटीचे पैसे देत नव्हते त्या कारणास्तव सासूचा राग होता तर सासूने तिचा त्याच्या राहत्या घरी संध्याकाळी बोलवून करपेवाडी कोळशीमध्ये कोळशीवाडी कोळशेवाडी येथे त्याच्या साथीदाराच्या साह्याने मारहाण करून तिचा मृत्यू घडून आणला आणि तिचा मृतदेह कुणाला समजू नये म्हणून वालधुनी ब्रिजच्या खाली टाकला असं तपासात निष्पन्न झाल्याने खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे याच्यामध्ये दोन आरोपी आम्ही अटक केलेली आहे त्यांनी रॉड वापरलेला आहे रॉडच्या सह्याने डोक्यावर शरीरावर मारहाण केलेली आहे आणि तिला गंभीर दुखापत करून जीवे ठार मारलेला आहे